शेवगाव तालुक्यातील काशी केदारेश्वर पायथ्याशी असणाऱ्या व गाडेगाव येथील मोठ्या पाझर तलाव असून त्याची निर्मिती सन 1972 ला झालेली आहे. गेल्या 52 वर्षात या तलावाची कसलीही दुरुस्ती झालेली नाही. भौगोलिकदृष्ट्या तलावाची भिंत डोंगर रांगेच्या पायथ्याला असून 8 ते 10 किलोमीटर पासून पाणी तलावात येते. वाहून नेणाऱ्या पाण्याच्या तुलनेने तलावाची भिंत व पाणी साठवण क्षमता फार कमी आहे. तलावात साठवण होत असलेल्या पाण्याच्या 10 पट पाणी सांडव्याद्वारे वाहत जातो. या तलावाची दुरुस्ती अथवा मातीची भिंत ऐवजी सिमेंटची भिंत केली तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साठा उपलब्ध होऊन गाडेगावसह अनेक गावांना भविष्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही. यासाठी मुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार मोनिका राजळे यांना या संदर्भात निवेदन दिले असून सदरची मागणी विचारणा केल्यास 24 फेब्रुवारी पासून गाडेगाव येथील झाड फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष संजय आंधळे, सेवा संस्थेचे चेअरमॅन बाळासाहेब फुंदे, सरपंच मुक्ता आंधळे, उपसरपंच नवनाथ रासकर, शंकर फुंदे आदीसह ग्रामस्थ धरणे आंदोलन करणार असल्याचे म्हटले आहे.
ग्रामस्थाची मागणी आहे की गोळेगावच्या पाझर तलावाची मातीची भिंत काढून एक त्याच्या जागेवर पक्की सिमेंटची भिंत व्हावं, कारण की ती भिंत 200 ते 250 मीटरची भिंत आहे. जर ती भिंत जर सिमेंटची करून त्या भिंतीची लांबी जर वाढली तर आमचं गोळेगाव सोडता या गोळेगावच्या खाली 10 ते 15 गावं ओलिताखाली येऊन गावाचा कायमचा दुष्काळ निघून जाईल. याच्यासाठी आमची सगळ्याची मागणी आहे की शासनाने ताबडतोब याची दखल घ्यावी आणि एवढ्या तलावाचं आमचं काम दिलं हे करून द्यावं, मार्गी लावून द्यावं.
गोळेगाव येथील झाड फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष संजय आंधळे. आमच्या ग्रामस्थांच्या प्रशासनाकडे दोन मागण्या आहेत. त्यातील पहिली मागणी अशी आहे, या गोळेगावची 1972ला निर्मिती झालेली असून आजपर्यंत या तलावावर कुठल्याही शासनाने खर्च केलेला नाही दुरुस्तीसाठी. आमची मागणी आहे, या तलावाची साठवण क्षमता वाढवा, मातीच्या भिंतीऐवजी सिमेंट कॉन्क्रीटची भिंत उभारा आणि नदीपात्रात पाणी सोडण्याची सुविधा उपलब्ध जर केली तर गोळेगाव, बोधेगाव, लाडजळगाव येथील हजारो शेतकऱ्याचं क्षेत्र, हजारो हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येईल. आणि याच्याही पलीकड ताजनापूर इथपर्यंत जायकवाडीचं जे पाणी आलेलं आहे ते पाणी जर या साठवण क्षमता केलेल्या धरणात सोडलं तर 25 गावातील हजारो हेक्टर क्षेत्र कायम स्वरूपी बागायतदार क्षेत्र होईल. आणि त्यानंतर दुसरी मागणी आमची अशी आहे की गोळेगाव येथील भूगर्भातील पाणी पातळी 50 फुटापेक्षा 25-30 फुटावरच आहे, तरी देखील भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणेने ह्या गावाचा समावेश सुरक्षितमध्ये न घालवता अंशतः सुरक्षितमध्ये घातल्यामुळं इथं आम्हाला अनुदानित विहीर घेता येत नाही. त्यामुळे येथील शेकडो शेतकऱ्याला विहिरीच्या लाभापासून वंचित राहावं लागले आहे. या दोन्ही मागण्या घेऊन आम्ही येत्या 24 फेब्रुवारी रोजी या ठिकाणी सामुदायिक धरणे आंदोलन सुरू करत आहोत. याची सर्व प्रशासनाने आणि शासनाने नोंद घेऊन आमच्या कामाची कार्यवाही करावी, ही आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करीत आहे.
maharashtra TV 24 करिता अहिल्यानगर येथून जयप्रकाश बागडे.